हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला छान असं काहीतरी वेगळं यम्मी यम्मी एकदम झणझणीत आणि चमचमीत असं दिसतंय. काय आहे? काही जणांनी ओळखलं असेल, काही जणांनी नाही ओळखलं असेल. तर येस, हे आहेत पाय. पायांचा मी आज रस्सा बनवलेला आहे आणि दिसायलाच एवढे सुंदर दिसत आहेत. तर तुम्ही मैत्रिणींनो विचार करा, खाण्यासाठी किती भारी झाले असतील. तर एकदम असा घट्टसा असा रस्सा बनवलेला होता आणि म्हणजे मी काय माझ्या शब्दामध्ये या फोटो जो ठेवला आहे मी त्याच्यामध्ये मी काय माझी तारीफ सांगू. आणि एकदम फटकन होणारा आणि पटापट होणारा आणि अगदी सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी बनवलेली आहे. तर तुम्ही एक्सायटेड आहात? येस, मी तर आहे तुमच्याशी शेअर करण्यासाठी. तर काय काय मी साहित्य आणि किती कमी प्रमाणात आणि अगोदर आपण पाय आणायला जर आपल्या घरातले म्हणजे कोण गेले असतील किंवा तुम्ही जाणार असाल तर त्याच्या आधी काय प्रिपरेशन केली पाहिजे तेही तुम्हाला मी सांगेन. तर कोणाकोणाला पाय हे भातासोबत आवडतात? मला तर खूप आवडतात. भाकरीसोबत म्हणजे ओके ओके, पण भातासोबत आ हा लाजवाब. सो चला आता आपण कंटिन्यू होऊया रेसिपीकडे. तर येस, हे पाय आणलेले आहेत आणि असे छान असे भाजून भिजून आणलेले आहेत. कोणाकोणाला आवडतात, कोणाकोणाला नाही आवडत, पण पाय हे आपल्या शरीरासाठी खूप छान असतात. गरमीमध्ये तुम्ही जास्त खाऊ नका कारण गरम असतात, पण रस्सा सर्दी खोकल्यासाठी एक नंबर असतो. सो हा मी 2 कांदे घेतलेत कापून, असे जास्त बारीक नाही कापायचे आहेत. आणि हे वाटण आहे, हे वाटण आपलं सुकं खोबरं, कांदा, हिरवी मिरची आणि अद्रक, कोथिंबीर हे यूज केलेलं आहे. आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे सगळं मी अगोदर रेडी करून ठेवलेलं आणि मटण मसाला, असं सगळं साहित्य आहे. वाटण तुम्ही करून ठेवा, फ्रीजमध्ये राहतं. मी हे करून ठेवते त्यामुळे मला इझी पडतं. सो असं एवढूशा साहित्यामध्ये, आणि हा आपले घरचे मसाले, एवढूशा साहित्य नाही, घरचे मसाले तर यूज करणारच आहोत, पण एवढूशा साहित्यामध्ये पटकन करणारा आहे. तर मी इंडक्शनमध्ये तुम्हाला इंडक्शनवर करून दाखवते.
कारण माझा हा इंडक्शनचा कुकर आहे आणि पटकन होतात. आणि तुम्हाला तेल मी ऑलरेडी टाकलेलं दिसतंय, तर तेल तुम्ही बोलाल, अरे हिने हे तेल कुठलं यूज केलं आहे? तर मी आदल्या दिवशी ना ह्याच्यामध्ये त्या तेलामध्ये कोथिंबीर वडी तळलेली होती, सो मी ते ते तेल यूज केलेलं आहे असं, कारण वेस्ट मी करून देत नाही. भजी बिजीचं पापडा बिपडाचं उरलेलं असेल ते काही नाही, नॉनव्हेजला चालतं, पण नॉनव्हेजचं तेल आपण व्हेजला यूज नाही करत, हे प्रत्येकाच्या घरी माहितीच असेल. सो मी आदल्या दिवसाचं भाजी बिजीचं असेल, तळणीचं जे काय झालेलं असेल तेल, ते मी अशी यूज करते. तर असे मी ना दोन एकदम जास्त मोठे पण नाही, जास्त छोटे पण नाही, असे मीडियम ह्याचे मी कांदे उभे उभे असे कापून घेतलेले होते. तर ते चांगले असे आपण तेलावर, तेल चांगलं गरम झाल्यावर मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि ते पटकन शिजण्यासाठी मी याच्यामध्ये नेहमीप्रमाणे माझं एक पद्धत आहे, कांदा पटकन शिजण्यासाठी मी मीठ ॲड करते. सो मीठ त्याच्यामुळे कांदा पटकन होतो रेडी. आणि शक्यतो खूप जण, काही जण पाय हे टोपामध्ये करतात, पाय शिजायला खूप वेळ लागतो. तर मैत्रिणींनो, पाय जेवढे तुम्ही कुकरला कराल, कोण कोण कसं पद्धत करतात, हां पहिले मी तुम्हाला सांगते. तर झाकण ठेवणार आहे कारण कांदा पटकन मऊ होण्यासाठी असं. तर कोण कोण पहिले कुकरला पाय शिजून घेतात आणि मग नंतर दुसरे टोपामध्ये फोडणी बनवतात. कशाला करा, छानपैकी कुकर आहे, कुकरचा वापर आपण कशासाठी करायचा? चांगला त्या पायामध्ये मसाला बिसाला वाटण बिटण सगळं मुरलं पाहिजे ना. तुम्ही करून बघा मैत्रिणींनो, ही सोपी पद्धत खूप सुंदर पण होतात आणि पटकनही शिजतात आणि आपलं काम वाचतं. हे एक खूप मोठी टिप्स आहे, कारण ते डबल डबलची मेहनत करायची नाही, एकदाच करायचं पण छान करायचं. त्यानंतर मी असं माझ्याकडे अद्रक लसूणची पेस्ट ऑलरेडी रेडी असते, त्या दिवशी नव्हती संपलेली म्हणून मी अशी बनवून ठेवलेली. अद्रक लसूणची पेस्ट आहे ना, कुठल्याही नॉनव्हेजला तुम्ही छानपैकी भरपूर प्रमाणात यूज करा, खूप नॉनव्हेजला टेस्ट दुप्पट वाढते. कुठली म्हणजे आता हे मी पायाला घातली आहे 2-3 अडीच चम्मच, पण डिपेंड पाय जेवढे आहे त्याच्यापेक्षा म्हणजे थोडेसे दुप्पट प्रमाणात तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट करताना पण आहे ना, अद्रक कमी पण लसूणचं प्रमाण जास्त. हे तुम्ही कधी पण जी पेस्ट कराल ना अद्रक लसूणची, त्या पेस्टमध्ये असं प्रमाण ठेवा, खूप जेवणाला टेस्ट खूप छान येते. आणि मी आता हे छान असं परतून घेतलेलं आहे अद्रक लसूण.
मध्ये मी बघा झूम आउट झूम आउट करते. आणि का माहिती आहे, माझं हे इंडक्शनवर एक म्हणजे होतं एका साईडला आणि दुसऱ्या साईडला मग भात बोला, भाकरी बोला, गॅसवर ते होतंच. सो असं काही नाही आहे. हे झाल्यावर पण मी ह्याच्यावर कुकर भाताचा ठेवू शकत होती, पण थोडंसं जर कुठे काम बीम असेल, घाई असेल तर मग मी असं करते. दोन्ही साईडला मग लक्ष राहतं. तर असं छान असं अद्रक लसूणचा जो उग्र वास आहे तो जाण्यासाठी परतून घेतलेला आहे. आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यावर कधी झाकण ठेवायचं नाही. चांगलं असं ना न झाकण ठेवता फ्राय करून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो वास असतो ना तो जातो उग्रट उग्रट. पण अद्रक लसूणच्या पेस्टने ना कुठल्याही नॉनव्हेजच्या रेसिपीला टेस्ट एक नंबर. इवन तुम्ही लसणावर जरी कुठली पण मच्छी अशी केली ना बिना वाटण टाकता, काय चव लागते. कधीतरी मी तुम्हाला करून दाखवेन. सो असं आहे. आता छान असं परतून घेतल्यानंतर हळद, नॉर्मल जे आपले घरचे मसाले आहेत ते यूज करायचे आहेत. आणि हे कसं आहे, हे आगरी पद्धतीची आहे रेसिपी, सो आगरी मसाला माझा मी यूज करणारच आहे. हिंग पण म्हणजे थोडंसं पोटाला पाय कधी कधी पचतात, कधी नाही पचत, त्यामुळे हिंगाचं प्रमाण नॉनव्हेजमध्ये माझं कायम, पायच असं नाही, कोलबी विलबी कुठलं पण बोला, चिकन, माझं हिंगाचं प्रमाण थोडंसं जास्तच असतं जेवणामध्ये, असं आहे. त्यानंतर मस्तपैकी हळद आणि हिंग ॲड करून झाल्यावर फ्राय करून घेतले. आणि मग आपला आगरी मसाला, डिपेंड तुमचं किती म्हणजे तिखट आहे, कमी तिखट आहे. कोणाकोणाचा कमी तिखट असतो आणि फक्त मसाल्याला रंग असतो, त्यामुळे तुम्ही जास्त प्रमाणात ॲड करू शकतात. माझा मसाला हा तिखट आहे, कारण आता खूप जुना झाला आहे ना त्याचं, पण त्याचा रंग अजून आहे तसाच आहे, कारण तुम्हाला नंतर दिसेल छान तर्री आलेली होती एक नंबर. तर असा मी एक साधारण किती चमचे टाकलं, 2.5 का 3 टाकलं ना, टाकलं असेल, तुम्ही बघितलं असाल. कारण मला कुठल्या पण रेसिपीमध्ये ना तुमच्याशी रेसिपी पण चालू असते आणि तुमच्याशी गप्पा गोष्टी मारायला मला करायला मजा वाटते, असं आहे. आणि एका साईडला आता हे झाल्यावर, फ्राय झाल्यावर पाय ॲड करणार आहे. आणि मग एका साईडला ना मी ना बाजूला तुम्हाला सांगते, लगेच आहे ना पाणी नाही टाकायचं आहे, पाणी ना गरम करत ठेवायचं आहे, कारण पायांमध्ये ना पाणी थंड पाणी नाही टाकायचं, मग चव आहे ना एकदम बेचव लागतात, म्हणजे असं पचपचीत लागतात. किती पण तुम्ही छान मसाले टाका, वाटण टाका, पण पाय पचपचीत होतात, म्हणजे एकदम टेस्टलेस होतात एकदम. त्यामुळे ते टेस्टलेस खाण्यापेक्षा चांगलं खाल्लेलं बरं. सो तुम्ही आता हे बघा, मी मस्तपैकी पायाला असा मसाला जो आहे तो लावून फ्राय करून घेणार. आणि आता मीठ एकदाच मी ॲड करणार आहे, सारखं सारखं घालणार नाही आहे. ही पद्धत आहे ना एकदम सोपी आहे. तुम्ही एकदाच कुकरला पाय म्हणजे वाटण बिटण सगळं मसाले बिसाले मुरतात ना, मीठ बीट त्या पायामध्ये मुरतं आणि चांगलं शिजतात ना, त्यामुळे खूप टेस्टी होतात पाय. तुम्ही करून बघा. आता मीठ ॲड करून झाल्यानंतर मी ह्याच्यावरती पुन्हा झाकण ठेवणार आहे. आणि जर तुम्ही गॅसवर करत असाल तर मीडियमवर ठेवा, म्हणजे पाणी थोडं सुटण्यासाठी, तेल सुटण्यासाठी. आणि हे बघा, मी ना इथे पाणी गरम करत ठेवलं आहे, एक अंदाजे मला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे. तर बघा, गॅसचा वापर असा होतो की नाही. मग आता बघा, हा, हे बघा, ह्याला ना तेल सुटलंय चांगलं असं. तर मी पटकन पाणी नाही टाकलं, कारण झाकण ठेवल्यावर एक थोडीशी वाफ 10-15 मिनिटासाठी, म्हणजे पूर्ण वाफ अशी येण्यासाठी ठेवायचं असतं झाकण. आणि असं मस्तपैकी बघा पूर्ण मसाले लागले आहेत पायाला. आणि मग आता मी त्याच्यानंतर आपलं जे पाणी आहे, गॅसवर करत असाल तर मोठा गॅस करा आणि मग पाणी ॲड करा. आता मी इंडक्शनवर करते, तर मी इंडक्शनची लेवल हाय केलेली होती आणि मला जेवढं रस्सा पाहिजे ना तेवढं मी पाणी ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. तर मला थोडं वाटलं अजून टाकावंसं, तर मग नंतर मी पुन्हा ॲड केलं. पण मी गरमच पाणी टाकलं, जेवढं मला हवं आहे तेवढं. अजिबात मी कंजूस किंवा चिटिंगगिरी केली नाही. जर माझं पाणी कधी कधी कमी पडलं, पुन्हा मी गॅसवर गरम करते आणि मी पुन्हा ॲड करते, असं आहे. मला वाटलं तर मी हे बघा पुन्हा पाणी टाकलंय गरम करून असं. तर आता ना सगळं आपलं मसाले, मीठ बीट सगळं ॲड केलेलं आहे. आता फक्त आपलं ह्याच्यामध्ये वाटण ॲड करायची गरज आहे. पण वाटण तेही आपण आता बघा किती छान तर्री आली, एक नंबर आली आहे. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार. ह्याला ना उकळी आल्याशिवाय वाटण टाकायचं नाही, झाकण पुन्हा ठेवायचं, घाई नाही करायची, कारण तो मसाला चांगला उकळला गेला पाहिजे ना आता पायांमध्ये. हे बघा, असं छानपैकी अशी उकळी आली की त्यानंतर मटण मसाला आणि वाटण हे ॲड करायचं. बघा आता मी, तर आता तुम्ही हे वाटण जे आहे ते मी ॲड केलं आहे. मला जेवढं घट्ट पाहिजे किंवा तुम्हाला केवढं घट्ट रस्सा, मी ना ह्याच्यामध्ये एक सुकं खोबऱ्याची वाटी आणि कांदा मी टाकलेला, हां हां, कांदा नव्हता ह्याच्यामध्ये, कांदा पण भाजायचा असतो. आणि हे बघा, अख्खा एक पाचवालं मटन मसाल्याचं पॅकेट मी ॲड केलं आहे याच्यामध्ये. ऑप्शनल आहे, मटन मसाला तुम्ही टाकलात नाही टाकला तरी चालेल, पण टेस्ट चांगली येते, तुम्ही ॲड करू शकता.
सो मी एक सुकं खोबऱ्याची वाटी, अद्रक, कोथिंबीर आणि मिरची असं मी वाटण बनवलेलं होतं. सुकं खोबऱ्याची वाटी मी भाजलेली होती गॅसवर ठेवून चांगली अशी, जास्त काळी नाही करायची. तर आणि त्या वाटणामध्ये जर तुम्ही भाजलेला कांदा पण ॲड करू शकता, पण मी कसं आहे ऑलरेडी ह्याच्यामध्ये 2 कांदे ॲड केलेले होते ना, त्यामुळे मी वाटणामध्ये कांदा घेतला नव्हता. तर तुम्हीही नाही घेतलात तरी चालेल, घेतलात तरी चालेल, घट्ट होतो. सो आता चांगलं उकाळा येऊन मी वाटण बिटण ॲड करून झाल्यावर कुकर बंद केलेला आहे आणि कुकरला मी नाही म्हणताना 10 शिट्ट्या घेतल्या. 10 शिट्ट्या घेऊन झाल्यानंतर माझे पाय, म्हणजे माझे पाय बोलते <laughs> चांगले मटणाचे पाय जे आहेत ते मस्तपैकी शिजले होते. आणि मग हे बघा, मग पूर्ण थंड झाल्यावर मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी याची शिट्टी काढते. आणि कुकरला केल्यावर कसं एका साईडला कुकरच्या शिट्ट्या होत आहेत होतात आणि पायांना कसं आहे असं नाही ना आपण भात लावल्यावर 3 शिट्ट्या झाल्यावर बंद करतो. इथे कसं आहे किती पण शिजला ना पाय तर खायला पण चांगला लागतो. सो असं आहे. आणि हे बघा पूर्ण कुकर थंड झाल्यावर मस्त वरती तर्री आली आहे आणि पाय एवढे भारी शिजलेले ना, तुम्हाला काय सांगू. मी तर म्हणजे रस्सा, मला एवढी सर्दी झालेली ना त्या दिवशी, पण याचा मी रस्सा पियालेली, माझी सर्दी गायब. पायांचं हेच महत्त्व असतं आणि वैशिष्ट्य असतं. हे बघा मस्त घट्ट घट्ट असा रस्सा झालेला आहे. आणि बघा मी हेच सोपी एकदम पद्धत आहे आणि असा करून बघा, ते एक्स्ट्राची डबलची कामं करू नका. हे बघा पूर्ण, हे बघा पूर्ण एकदम लुसलुशीत लबलबीत आणि टेस्टी, काय भारी बघा शिजलाय. <laughs> नळली कोणाला आवडते? मला तर नळली माझी फेवरेट पायामध्ये. जेवढे पाय असणार त्याच्यातले सगळ्या नळ्या माझ्या नावावर. <laughs> हे बघा मी तुम्हाला सगळं दाखवत. 10 शिट्ट्यांमध्ये मस्तपैकी शिजले होते, छान एकदम आणि टेस्टी. अशी सोपी पद्धतीने करून बघा, डबलची कामं करू नका. आधी पाय शिजवा कुकरला, नंतर फोडणीला घाला. असे फोडणीला पटकन टाकून सोप्या सोप्या पद्धतीने करून बघा. आगरी मसाला यूज करून जे मालवणी पद्धतीने करतात ते मालवणी पद्धतीचा मसाला यूज, पण आगरी पद्धतीच्या मसाल्यामध्ये काय टेस्ट होते, एक नंबर. सो आता मी मस्तपैकी माझी डिश रेडी करते. हे बघा पाय एवढे शिजलेले ना खतरनाक का बघा, पाय ना शिजले ना तरच चांगले लागतात, नाही शिजले ना तर ते असे रब्बरसारखे म्हणजे तुटत नाही. त्यामुळे मस्तपैकी असं आहे बघा. आणि रस्सा तर बापा, मी मस्तपैकी रस्सा ना 2 वाटी मी पियाली पेले.
आणि माझी सर्दी दुसऱ्या दिवशी गायब. सो मी आता माझं ताट रेडी करते आहे. मस्तपैकी कांदा, सफेद कांदा घेतलेला त्या दिवशी, कारण ऑलरेडी सर्दी झालेली होती आणि सफेद कांदा तर म्हणजे कधी पण चांगलाच असतो. आणि भात बनवलेला, कारण मी संध्याकाळी भाकऱ्या बनवलेल्या होत्या, पण मला सकाळी थोडंसं बाहेर जायचं होतं, त्यामुळे पटकन भात बनवला. आणि मला भात खूप आवडतो ह्याच्यासोबत. मी भाकरी जरी बनवली ना तरी मी भाकरी खात नाही, मी भातासोबतच पायाचा रस्सा, म्हणजे असं पायाचा जो बनवते ना तो खाते. सो येस, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.